नर्मदे हर. प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीचं हे पनवेलचं ऑफिस आहे आणि सध्या ऑफिसमध्ये कशी जोरदार तयारी नर्मदा परिक्रमेची सुरू आहे आपण पाहू शकता. सगळी तयारी नेमकी प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीकडनं कशी सुरू आहे ते पण आपण पाहूयात. सुरुवातीला इथे या शबनम बॅग्स आहेत, या बॅगमध्ये नेमकं काय असेल तेही जाणून घेऊया. त्यानंतर दान देण्यासाठी म्हणून आपण हे 100 ब्लँकेट्स मागवलेले आहेत आणि सध्या इथे सोनाली ताई आहेत, सुप्रिया ताई आहेत आणि सविता ताई आहेत. या सगळ्या संपूर्ण तयारीची जबाबदारी दरवर्षीप्रमाणे त्यांनी घेतलेली आहे. पण इथे खूप खाऊ दिसतोय, हे नेमकं काय चाललंय बरं आपण जरा जाणून घेऊया. सोनाली ताई सांगता का काय नेमकं एवढा खाऊ घेऊन काय करताय?
एवढा खाऊ करून आम्ही खातो <laughs> तसं नाहीये, सगळ्यांसाठी आपण खाऊ आपण हे पॅक करतोय की जेणेकरून कोणालाही उपाशी राहता कामा नये. पुढे मागे झालं तर आपला आपला खाऊ आपण खावा, माझा खाऊ मला, असे ह्या हिशोबाने आपण सगळे आपला आपला खाऊ खाऊ घेतो. म्हणून आपण कोणालाही पुढे मागे त्रास झाला, कोणा डायबिटीज पेशंट्स आहेत, कोणी कसे आहेत, ज्यांना भूक आवरत नाहीये त्यांनी भुकेसाठी हे पॅक उघडायचं आणि एक एक आपल्याला जो आयटम हवा आहे तो खाऊ शकतात. तुम्हाला गोडापासून तिखटापर्यंत चॉकलेट सगळे तुम्हाला अवेलेबल गुरुजी आपले करून देतात.
या अख्खं साडी कवरच?
हो, अख्खं साडी कवरच आपण घेतो. त्यामध्ये चणे, शेंगदाणे आहेत, फराळी चिवडा आहे, दोन्ही प्रकारचे वेफर्स आहेत आपल्याकडे, त्यानंतर घाटी आहे, भेळ आहे, त्यानंतर मफिन्स आहेत, चॉकलेट्स आहेत, बिस्किट्स आहेत, चकली आहे, त्याचबरोबर मूगडाळ, जे काही कुठलाही जे जे ज्याला आवडेल त्याप्रमाणे सगळ्या वस्तू आपण त्यांना अवेलेबल करून देतोय.
बरं, आता यानंतर सुप्रिया ताई आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही स्वतः परिक्रमा केली आहे, तुमच्या छोट्या मुलाला सोबत घेऊन केलेली आहे, तर एक साधारण प्रश्न असतो काय काय तयारी करायची असते, तर तुम्ही काय तयारी केली?
खूप छान अनुभव आहे प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमधून. 2022ला आम्ही पहिली नर्मदा परिक्रमा केली होती. त्यावेळी माझा मुलगा 8 वर्षाचा होता, सगळ्यात लहान, आणि सगळ्यात वयोवृद्ध 85. दोघांनी खूप मस्त एन्जॉय केले होते. सगळ्या वयाची लोकं त्यावेळेला होती. आणि तयारी म्हणजे काही नाही, आम्ही कपडे, मेडिसिन आणि हे बाकी सगळं गुरुजी एकदम छान मॅनेज करतात. खाऊ, जेवण वेळच्या वेळेला असतं, खूप मजा येते.
अरे वा. आता सविता ताई, तुम्ही छानपैकी असं शबनम बॅग घेऊन तयार आहात आणि या बॅगेत नेमकं काय आहे अशी उत्सुकता आहे, कारण आध्यात्मिक विधी आपण खूप सारे करणार आहोत, तर मग ते साहित्य कसं काय आम्ही आणायचं असा प्रश्न असतो.
नाही, एकदा परिक्रमेचा यायचा निश्चित केलं की सगळी काळजी गुरुजी करतात तुम्हा लोकांची. तर पूजेला आपण सकाळ संध्याकाळ बसणार आहोत मैयाच्या आरतीला, तर बसण्यासाठी हे आसन आहे. आणि त्यानंतर हा एक असा बॉक्स दिला जातो, त्याच्यामध्ये इत्यंभूत अगदी हे हात पुसायला एक रुमाल, मैयाला ठेवण्यासाठी हे वस्त्र, फुलवाती आहेत. माचीस किंवा नदीवर आपण जेव्हा आरती करतो, दिवा पेटवतो तेव्हा माचीस काम करत नाही, हवेने जातं, त्यामुळे लायटर ही आधुनिक सोय पण गुरुजींनी ठेवलेली आहे. हळद, कुंकू, निरांजन, सुपारी, रुद्राक्ष, कापूर हे सगळं याच्यामध्ये प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी आपल्याला हे करते. आणि आपण कुठे कुठे फिरलो ह्याच्यासाठी एक नोटपॅड आणि पेन ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे की आपण दिवसभरात काय केलं, कशी परिक्रमा केली, कुणाचा कुणाचा काय अनुभव होता, हे सगळ्यासाठी नोटपॅड आणि पेन दिलेला आहे. आणि मैया आपल्यासोबत असते. जेव्हा आपण एकदा संकल्प घेतो omkareshwar ला परिक्रमा सुरू करताना, तेव्हा मैया ह्या बॉटलमध्ये आपल्यासोबत असते आणि ही आपल्या घरापर्यंत आपल्या घरात सोबत असते. मीही 2023ला नर्मदा परिक्रमा केलेली आहे. आपण फक्त मनाने तयारी ठेवायची पूर्ण आणि आपले कपडे आणि औषधं मात्र सोबत घ्यायची. बाकी सर्व नर्मदा मैया आणि गुरुजी आपल्याकडून यथासांग करून घेतात आणि खूप प्रसन्न वाटतं. खूप छान मैया भेटल्याचं समाधान होतं गुरुजींसोबत यात्रा केल्याच्या नंतर. धन्यवाद.
बरं, ही शबनम बॅग असेल, हा सगळा पूर्ण खाऊचा पूर्ण काय म्हणतात किट, खजिना, खरं खजिना हा शब्द, हे सगळं मग काय नंतर घरी घेऊन जायचं, परत द्यायचं, काय कसं असतं नियोजन?
किट घरी घेऊन तुमच्यासाठीच आहे ते, ते तुमच्यावरती खाऊन संपवा, नाही तर परत घेऊन या.
घरी घेऊन जा. हो.
तर वा, खूप सुंदर अशी तयारी इथे चालू आहे. आता आध्यात्मिक विधी आपण करणार आहोत आणि यासाठी म्हणून, हे आध्यात्मिक विधी करण्यासाठी म्हणून आपल्या सगळ्यांना जे मार्गदर्शन करणार आहेत हे दीपक चंद्रात्री गुरुजी आहेत. तर गुरुजी, कसे आध्यात्मिक विधी होणार आहेत, काय काय आपण करणार आहे?
सुरुवातीला omkareshwar ला जेव्हा नर्मदामध्ये आपण स्नान करणार, त्याच्यानंतर नर्मदेचं पाणी मॅडमने दाखवली त्याच्याप्रमाणे आपण बॉटलमध्ये घेणार आणि तिथे मुख्य संकल्प केला जाणार की चलत वाहनेद्वारा आपण ही नर्मदा परिक्रमा पूर्ण करणार आहोत. मग ते नर्मदा परिक्रमा करताना रोज सकाळ संध्याकाळ नर्मदेमध्ये स्नान होणार. नर्मदेमध्ये स्नान झाल्यानंतर रोज नर्मदाष्टक म्हटलं जाणार, नर्मदेची पंचोपचारे पूजा केली जाणार जलाची, आणि नर्मदाष्टक आणि नर्मदेची आरती केली जाणार. असं संपूर्ण आपण ते जल घेऊन नर्मदेची जी परिक्रमा पूर्ण करणार. मध्ये नर्मदा नदी कधीही ओलांडली जाणार नाही. तटपरिवर्तन समुद्रामधून केलं जाणार. पुन्हा अमरकंटकपर्यंत जाऊन मुख्य जो स्रोत आहे नर्मदे त्याला वळसा घालून पुन्हा ते जल omkareshwar पर्यंत आणलं जाणार आणि मग ते महादेवावरती ते अर्पण केलं जाणार. रोज सकाळ संध्याकाळ नर्मदा माईची पंचोपचारे पूजा, अष्टक आणि आरती एवढा सगळा विधी रोज केला जाणार. गुरुजीच्या सान्निध्यामध्ये सगळे विधी पार पडले जाणार.
नक्कीच. तर अशा पद्धतीने छान जोरदार तयारी सुरू आहे. तर नर्मदा परिक्रमेविषयी सगळे अपडेट्स आपल्याला प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या युट्यूब चॅनलवर आणि सगळ्या सोशल मीडियावरती मिळणार आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर हर.